नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा माहितीचा व्हिडिओ असा आहे की आता मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. तर मग आजच्या गुरुवारी, कारण पुढील जो गुरुवार आहे तर त्या गुरुवारी एकादशी आहे आणि मग प्रत्येक गुरुवारी महिलांना ज्या उपाय आहेत किंवा सेवा आहेत त्या करणं शक्य झालं नसेल तर मग ह्या गुरुवारी जरी तुम्हाला ह्या सेवा किंवा उपाय करणं शक्य होत असेल तर तुम्ही मग आवर्जून ह्या सेवा तुम्ही करू शकता. कारण की मग ह्या महिन्यामधील म्हणजेच की मार्गशीर्षचा चौथा गुरुवार आहे, तर म्हणजेच की नंतर पुढील गुरु म्हणजे चारच गुरुवार आहेत, त्यामुळे मग हा जो तिसरा गुरुवार आहे तर ही संधी मग पुन्हा पुन्हा नाही. त्यामुळे मग आपल्या घरातील इडापिडा असेल किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर मग त्यासाठी आपल्याला संध्याकाळी उपाय करायचा आहे. तर कापूरासोबत अशा काही वस्तू जाळायच्या आहेत ज्यामुळे आपल्या घरातील प्रगती होईल. तर तो उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. तर मार्गशीर्ष महिना जेव्हापासून चालू झाला आहे तेव्हापासून मग आपल्या घरात म्हणा की महिनाभर दररोज श्रीकृष्णाची सेवा करायची आहे. आता बऱ्याच जणांनी सेवा चालू केली असेल किंवा ज्यांना माहिती नसेल त्यांनी मग राहिलेल्या मार्गशीर्ष महिन्यातील जेवढे थोडे दिवस राहिले आहेत तेवढे दिवस पण तुम्ही मग दररोज सेवा करू शकता. दररोज मग तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आणि मग या महिन्यात मग आपल्याला बरेच उपाय वगैरे केल्यामुळे काय होतं की हा महिना पवित्र मानला जातो आणि माता लक्ष्मीला माता लक्ष्मीचे व्रत केले जाते आणि मग ह्या महिन्यात जे आपण काय उपाय करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तर मग अशाच प प्रकारे मग आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. तर तो म्हणजे काय करायचं आहे, ज्यावेळेस आपल्या घरातील व्यक्तीला आर्थिक अडचण येत असेल किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर मग खास त्या व्यक्तीसाठी हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, आता त्या व्यक्तीला तरी आजच्या दिवशी म्हणजेच की गुरुवार असल्यामुळं आपला गुरुग्रह बळकट पण होतो आणि मग मार्गशीर्षचा गुरुवार आहे आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते, त्यामुळं मग त्या व्यक्तीसाठी खास उपाय करायचा आहे. तर मग काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद घेतल्यामुळे आपला गुरुग्रह बळकट होतो आणि हळद माता लक्ष्मीला पण सगळ्यात जास्त प्रिय असते. आणि थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, त्याचं मग मिश्रण बनवायचं आहे. आणि मग ज्या जी व्यक्ती घरातील तुमची कर्ता व्यक्ती असेल, ती व्यक्ती व्यवसाय करत असेल किंवा नोकरी करत असेल, त्या व्यक्तीला प्रगती होत नसेल नोकरीमध्ये म्हणा किंवा व्यवसायात, तर त्या व्यक्तीला काय सांगायचं आहे की अंगाला लावायचं आहे आणि मग तशा पद्धतीने मग अंगाला लावून स्नान करायचे आहे. आणि मग स्नान करत असताना हर हर गंगे म्हणायचं आहे, कारण की आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य मिळतं.
मग त्या व्यक्तीच्या आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. आणि मग त्याचप्रमाणे काय करायचं आहे की नोकरीमध्ये म्हणा किंवा व्यवसायात यश येत नसेल तर त्या व्यक्तीसाठी मग दोन थेंब पाण्यामध्ये मध टाकायचं आहे. आणि मग तुम्हाला दररोज महिनाभर जरी शक्य होत नसेल तर फक्त प्रत्येक गुरुवारी जरी तुम्ही असे उपाय केलात तरी मग आपल्या घरातील ज्या पण काय पैशाच्या वगैरे अडचणी असतील त्या दूर होण्यास मदत होते. आणि मग प्रत्येक गुरुवारी तुळशी मातेला कच्चे दूध आणि हळद अर्पण करायचे आहे. यामुळे काय होतं की तुळशी मातेचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो आणि मग आपल्या घरात आर्थिक अडचणी निर्माण होत नाहीत. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. ज्या पण काय कापुरासोबत वस्तू जाळायच्या आहेत तो उपाय. आता बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच भागांमध्ये माता लक्ष्मीची पूजा सकाळी मांडली जाते आणि मग काही ठिकाणी मग चार नंतर पूजा मांडली जाते. त्यामुळे तुमच्या इकडं ज्यावेळेस पूजा मांडली जाते त्यावेळेस तुम्ही पूजा मांडू शकता. आणि मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, हळदीचं लेपन वगैरे करायचं आहे, म्हणजेच की उंबरठा लेपन. आणि उंबरठा लेपन करत असताना माता लक्ष्मीची आवर्जून पावलं काढायची आहे आणि स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने. आता माता लक्ष्मीचे पावलं तुम्ही रांगोळीने काढलात तरी हरकत नाही, उंबरठ्यावरती काढायचं आहे. आणि एक पाऊल कुंकवाने भरायचं आहे आणि एक पाऊल हळदीने भरायचं आहे. आणि मग स्वास्तिक जे आहे ते मेन जो तुमचा दरवाजा आहे त्या दरवाजावरती स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि शुभ लाभ काढायचा आहे, कारण स्वास्तिक शुभतेचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळं आजचा दिवस शुभ मानला जातो. माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते, त्यामुळे मग ह्या वस्तू आपण आजच्या दिवशी काढल्या पाहिजेत. आणि मग ज्यावेळेस तुम्ही माता लक्ष्मीची पूजा मांडाल मग त्यावेळेस उपाय करण्यासाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे पूजेमध्ये. आणि मग तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर काय करायचं आहे की त्यानंतर त्या दिव्यामध्ये दोन फूल असलेल्या लवंग टाकायचे आहेत आणि एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. आता लवंग माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतात आणि हिरव्या रंगाची वेलची पण माता लक्ष्मीला प्रिय असते आणि लवंग नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. त्यामुळे तुम्ही जो दिवा प्रज्वलित कराल देवघरा देवघरामध्ये म्हणा किंवा पूजेमध्ये तर त्या दिव्यामध्ये ह्या वस्तू आवर्जून टाकायच्या आहेत. हा दिवा तुम्ही तुपाचा लावलात तरी चालेल, तूप नसेल तुमच्याकडे तरी तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावलात तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला की एक कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं नसेल तरी चालेल, मग तुम्ही एखादी प्लेट वगैरे घेऊ शकता. त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि मग भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापूर तुमच्या जवळपास जिथे दुकान असेल, पूजेचं साहित्य भेटतं त्या दुकानामध्ये पण तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या भेटतील. नसेल तर मग तुम्हाला साधा कापूर घेतला तरी हरकत नाही, पण भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि मग माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो, त्यामुळे मग भीमसेनी कापूरच आजच्या दिवशी उपाय करण्यासाठी वापरायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, दोन म्हणजेच की दोन हिरव्या रंगाच्या वेलची घ्यायच्या आहेत आणि पाच फूल असलेल्या लवंग घ्यायच्या आहेत. आता लवंग चांगल्या घ्यायच्या आहेत, खराब वगैरे घेऊ नका. यामुळे काय होतं की आपण चांगल्या वस्तू जरी वापरल्या तर मग त्याचा आपल्याला परिणाम पण चांगलाच होतो. त्यामुळे मग चांगल्याच वस्तू घ्यायच्या आहेत. आणि जे तुम्ही भांडं घेतलं आहे किंवा प्लेट वगैरे घेतली आहे त्यामध्ये थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहेत. आणि मग हा उपाय जो आहे तो हा संध्याकाळी करायचा आहे, दिवे लागण्याच्या वेळेस, ज्यावेळेस तुम्ही संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे करतात त्यावेळेस. आणि हा उंबरठ्यावरती आपल्याला उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घराबाहेरील नकारात्मकता निघून जाईल आणि घरातील मा घरातला माता लक्ष्मी प्रवेश करेल. आणि मग काय करायचं आहे, माता लक्ष्मी पुढे बसून आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग सांगायची आहे. जी पण असेल, आर्थिक असेल किंवा मुलांची किंवा पतीची, ती इच्छा सांगायची आहे. आणि त्यानंतर ते भीमसेनी कापूर त्या भांड्यामध्ये एक एक करून एक भीमसेनी कापूर टाकायचा आहे आणि मग एक लवंग टाकायची आहे आणि मग हिरव्या रंगाची वेलची, असं करून तुम्हाला मग थोडा वेळ उंबरठ्यावरती जाळायचं आहे. आणि नंतर मग सगळ्या घरामध्ये ह्या वस्तू फिरवायच्या आहेत. यामुळे काय होतं की नकारात्मकता निघून जाते. आणि मग त्यानंतर ज्यावेळेस जाळून कापूर वगैरे जाळून झाल्यानंतर महालक्ष्मी अष्टक आपल्याला म्हणायचं आहे अकरा वेळा. तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही, किंवा ओम महालक्ष्मी नम ओम महालक्ष्मी नम असा जरी मंत्र म्हटलात तरी हरकत नाही, किंवा हा पण मंत्र तुम्ही मोबाईलवर लावलात तरी चालेल. तर हा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करायच्या आहेत. महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग घरातील मोठी मुलगी वगैरे हा उपाय मग करू शकते. तर मग आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका.